नमस्कार, आजची रेसिपी आहे गोबी मंचुरीयन. एकदम सोप्या आणि साध्या पद्धतीने मी केलेली आहे, पण खायला अशी कुरकुरीत झालेली आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा, अजिबात तेलकट होणार नाही. त्या अगोदर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. एकदम सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी मी इथे एक मोठा कोबी खिसून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. एकदम बारीक खिसून घेतला आहे, चिरून घेतला तरी चालेल, पण मी खिसून घेतलेला आहे. यामध्ये मी ॲड करते रेड चिली सॉस, 1 ते 2 चमचे टाकायचा. बघू शकता तुम्ही, बाजारात कुठेही उपलब्ध असतो रेड चिली सॉस. जास्त नाही टाकायचा, भरपूर तिखट होईल. 1 ते 2 चमचे बास होतो. त्यानंतर मी ॲड करते सोया सॉस. हे पण कमी प्रमाणातच टाकायचं आहे, जास्त नाही ॲड करायचं. जास्त टाकलं की कडू होण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंच टाकायचं. इथे बघा, मी लसणाच्या 5 ते 6 पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. एकदम बारीक चिरून घ्यायच्या आहेत, त्या पण आपण यात मिक्स करायच्या. हे बघा, आपला खायचा कलर असतो, आपण जो लाडूमध्ये घालतो तो घेतलेला आहे मी. एक अर्धा चमचा घेतलेला आहे, थोडासा घेतला आहे, रेड कलरचा घेतलेला आहे. हे बघा, अर्धी वाटी पोहे मी बारीक करून घेतलेत मिक्सरला. पोहेने असं खुसखुशीत होतात मंचुरीयन. हे अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचे. चवीपुरते मीठ आपण यात ॲड करणार आहोत. हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. सर्व मिक्स करून मस्त असं मळून घ्यायचं, एकदम मऊ. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. एकदम कुरकुरीत असे मंचुरीयन होतात, अजिबात तेलकट होत नाहीत.
बघा, असं मिक्स करून असा गोल करून ठेवलेलं आहे. थोड्या वेळ भिजून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण इकडे कढई ठेवलेली आहे गरम व्हायला. चांगली गरम झाली की त्यामध्ये तेल ओतायचे. गरम झालेली आहे कढई, त्यामध्ये आता आपण तेल ओतणार आहोत. तेल पण चांगलं गरम होऊन द्यायचं. चांगलं गरम झालं की मंचुरियन असे चांगले भाजले जातात. बघू शकता तुम्ही, तेल तापलेलं आहे. आपण आता मंचुरियन करून घेऊया. मंद आचेवरच गॅस ठेवायचा आहे. जास्त मोठा केला की वरून वरूनच करपतात, आतमध्ये तसंच राहतात. जास्त बारीकही करायचं नाही, जास्त मोठा पण ठेवायचा नाही. मंद आचेवर आपण असे बारीक बारीक मंचुरियन तळून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही, बघा अजिबात खाली कढईला चिटकत नाहीत. असं लालसर होईपर्यंत भाजायचे आहेत. मस्त लागतात मंचुरियन खायला, एकदम क्रिस्पी होतात. बघू शकता हे बघा कसे भाजलेले आहेत मस्त. जास्त पण काळपट नाही करायचे, जास्त पण असे कच्चे कच्चे एकदम लालसर दिसले पाहिजेत. मस्त कुरकुरीत झालेले आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा रेसिपी. बघू शकता मंचुरियन एकदम कुरकुरीत झालेले आहेत. त्यासोबत सॉस एकदम मस्तच लागतो.